Snow Music Studio.
Satara जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी माथाडी कामगार नेते आणि युतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा व त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
सातारा जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी नरेंद्र पाटील यांच्यासारख्या तरुण तडफदार नेत्यांना विजयी करून इतिहास घडवूया, असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहामुळेच शिवसेनेने नरेंद्र पाटील यांची उमेदवारी निश्चित केली. आता या मतदारसंघावर स्वतः मुख्यमंत्र्यांचे लक्ष आहे. येणाऱ्या आठवड्याभरात मुख्यमंत्री स्वतः सभा घेणार आहेत. तोपर्यंत एका व्हिडिओच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवले आहे.
माथाडी कामगारांचे नेते आणि अतिशय सामान्य कुटुंबातून राजकारणात पुढे आलेले श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे सातारा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. साताऱ्याच्या विकासासाठी त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हे माझे समस्त सातारकरांना विनम्र आव्हान आहे. त्यांच्या रूपानं एक तरुण तडफदार आणि जनतेप्रती निष्ठा असलेला कार्यकर्ता आपल्याला लोकसेवक म्हणून लाभणार आहे. त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी ठामपणे उभे राहावे ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.